नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या कुकिंग चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. मंडळी, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पितळाचा दिवा म्हणजेच देवघरामध्ये लावला जाणारा पितळी दिवा साफ स्वच्छ कसा करायचा ते बघणार आहोत. सोबतच जर तुम्ही दिव्यामध्ये किंवा दिवा विझू नये यासाठी जर तुम्ही काच ठेवत असाल ती देखील काच कशी स्वच्छ करायची ती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वात आधी बघू शकता इथे दिवा जो आहे तो खूपच खराब झालेला आहे म्हणजे आणि खूप तेलकट चिवट झालेला आहे. तर सर्वात आधी आणि दिवा लावताना कधीही त्याखाली प्लेट ठेवली तर दिवा जास्त खालच्या बाजूने खराब होत नाही किंवा दिव्यातील तेल उतरत नाही. दिवा स्वच्छ करण्यासाठी एका वाटीमध्ये मी इथं घेतलेला आहे 2 चमचे पितांबरी आणि त्यानंतर घरातीलच आपलं जे मीठ असतं ना, बारीक मीठ मी इथं घेतलेलं आहे बघा. आणि त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे लिंबू. लिंबाच्या 2 अशा फाका इथं करून घ्यायच्या आहेत. सगळ्यात आधी जर दिवा खोलत असेल किंवा त्याचे पार्ट जर असतील ना तर आपण ते पार्ट वेगवेगळे करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता इथं मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दिव्याचे 3 पार्ट अगदी वेगवेगळे करून घेतले आहे, म्हणजे आपल्याला साफ करण्यासाठी अतिशय लवकर साफ होईल. तर इथं बघू शकता लिंबू आहे ना, जे लिंबू आपण घेतलेला आहे तर हे लिंबू इथं पितांबरी मिठामध्ये थोडंसं बुडवून घ्यायचं आहे ना, असं घासून घ्यायचं आहे, म्हणजे हातसुद्धा चिकट होत नाही, तेलकट होत नाही बघा. आणि व्हिडिओ मी थोडासा फास्ट का केलेला आहे कारण फक्त लिंबाने आपल्याला हे घासायचं आहे बघा. आणि बघा किती सहज सोप्या पद्धतीने अगदी नव्यासारखा हा पितळेचा दिवा इथं चमकत आहे बघा. आता आपण याला पाण्याने स्वच्छ करून घेणार आहोत आणि त्याचे तीनही पार्ट जे आपण ओपन केले होते, खोलले होते ते देखील आपण इथं स्वच्छ करून घेतलेले आहे. आता स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे बघा. आता संपूर्ण दिवा इथं आपण स्वच्छ केलेला आहे. त्यानंतर काय करायचं, एक सुती कॉटनचा कपडा म्हणजे सुती कपडा, स्वच्छ कपडा घ्यायचा आहे. त्यानंतर हा दिवा आपण इथे पुसून काढायचा आहे, म्हणजे यावरती पुन्हा डाग पडणार नाहीत. तर आठवड्यातून तुम्ही असा हा प्रयोग नक्कीच करू शकता. खूप साधा सोपा उपाय आहे म्हणजे पितळी दिवा साफ करण्यासाठी. आणि त्यानंतर बघा पुन्हा एकदा मी दिवा आहे तो परत जॉईंट करत आहे, तर जोडून घेत आहे बघा, जे काही त्याचे पार्ट आपण ओपन केले होते तेवढे पण. आता त्यानंतर इथं बघू शकता छान असा दिव्याला चमक देखील आलेला आहे. तुम्ही हा उपयोग किंवा हा उपाय जेव्हा पितांबरी घरामध्ये कमी असेल तेव्हा सुद्धा तुम्ही याच्यामध्ये मीठ आणि लिंबाचा वापर करून हा दिवा चमकवण्यासाठी हा उपाय नक्कीच करू शकता. आणि मी तुम्हाला म्हटलं व्हिडिओमध्ये की जर तुम्ही दिवा विझू नये यासाठी जर तुम्ही यावरती काच ठेवत असाल तर बघू शकता इथं मी एक छोटीशी काच आहे, दिवा विझू नये यासाठी मी अशी एक काच इथं ठेवते, पण ही काच देखील या वातीच्या काळ्या धुऱ्यामुळे भरपूर अशी याच्यावरती खराब झालेली आहे. तर इथं काय करणार आहोत आपण, जी काही रांगोळी घरामध्ये ठेवत असतो बघा, किंवा दारामध्ये रांगोळी काढतो ना, अगदी पांढरी रांगोळी तर मी घेतलेली आहे हातावरती थोडीशी आणि त्यानंतर रांगोळी टाकून आतल्या आणि बाजूच्या साईडने बाहेरच्या बाजूने असं रांगोळीने यावरती घासून घ्यायचं आहे. आणि शक्यतो रांगोळी ही अगदी बारीक असेल ना तेवढं चांगलं, कारण बारीक रांगोळी असेल ना तर ही लवकर काच स्वच्छ साफ होते. तर बघू शकता इथं अशाच प्रकारे. आणि काच साफ करताना काळजी घ्यायची आहे बघा, हाताला वगैरे काच लागली नाही पाहिजे अशी. आणि त्यानंतर संपूर्ण काच रांगोळीने घासून घेतल्यानंतर स्वच्छ सुती कापडाने पुन्हा एकदा काच देखील पुसून घ्यायची आहे. बघा किती छान अशी आपली ही पारदर्शक काच इथं स्वच्छ झालेली आहे. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला अजून नवनवीन कोणते व्हिडिओ किंवा रेसिपीज पाहायला आवडतील ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया एखाद्या छानशा व्हिडिओ किंवा रेसिपीमध्ये.